दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
माननीय पवार साहेब यांना नतमस्तक होऊन
ए फोन दे,
व्यासपीठावरील
लिंक देतो.
आपले सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सगळे तोलामोलाचे, ज्यांच्याकडे खरोखर सर्व शक्ती आहे की या रावेर लोकसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा डौलाने फडकवू शकतील असे सर्व कार्यकर्ते. साहेब, तुम्हाला एक गोष्ट आम्ही सांगतो की या रावेर लोकसभेमध्ये भाजपवाल्यांची हिंमत श्रीराम म्हणायची राहिलेली आहे. त्यांची हिंमत राहिली नाही श्रीराम म्हणायची, कारण आपण त्यांना एक श्रीराम दिलेला आहे. त्याच्यामुळे माझं आव्हान आहे या सर्व रावेर लोकसभेतील मतदारांना की खरोखर भाजपवाल्यांना आता श्रीराम म्हणायला लावा आणि आपला हा उमेदवार श्रीराम पाटील आहे, यांना बहुसंख्य मताने निवडून द्या, असं आपल्याला प्रत्येकाला जाऊन सांगायचं आहे. सतीश अण्णा मगाशी म्हणाले की मोदी शाह हुकुमशाह म्हणून आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे हुकुमशाह म्हणून वागतायत. साहेब, आम्हाला आपला आणि उद्धवजींचा अभिमान आहे. अशा हुकुमशहाला मोडीत काढायचं काम आपण दोघांनी केलं आणि महाविकास आघाडी ताकद संपूर्ण देशाला दाखवली साहेब आपण. साहेब, शिवसेनेच्या वतीनं आपण आम्ही आपल्याला शब्द देतो, जळगाव जिल्ह्यातल्या दोन्ही जागा या आम्ही आपल्याला निवडून देऊ. आपल्याला सर्वांना ग्वाही देतो की तेरा मे पर्यंत शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा एकही कार्यकर्ता जरा सुद्धा आराम करणार नाही, कुठेही थकणार नाही. येणाऱ्या तेरा मेला रावेर लोकसभेमध्ये आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या त्याच्या निशाणीवर बटन दाबायचं आहे आणि सर्वांनी एकच संकल्प करायचा आहे की येणाऱ्या तेरा मेला आपल्याला श्रीराम पाटील यांना बहुसंख्य मताने विजय करायचा आहे. एवढी साहेब आपल्याला ग्वाही देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.